हे हॅलो एव्हरीवन, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आणि मी खूप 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 खुश आहे. तुम्हाला सगळ्यांना आधी गुड मॉर्निंग. आणि खुश असण्याचं कारण आहे की आपली 10K family, YouTube family पूर्ण झालेली आहे आणि मला खूप आनंद झालेला आहे. जेव्हा माझे 1K पण झाले होते तेव्हा पण मला खूप आनंद झाला होता, खूप म्हणजे अति. तेव्हा तर रोज असं वाटायचं की कधी 1000 सबस्क्रायबर होतात आणि आता 10K family पूर्ण झालेली आहे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे. तर खरंच guys, thank you so much. तर तुम्ही असाच ब्लॉग कंटिन्यू ठेवा. बऱ्याच दिवसाने आम्ही असं बाहेर चाललोय, बाहेर म्हणजे इथेच चाललोय थोडंसं, पण बऱ्याच दिवसांनी चाललो कारण की आज यांनी सुट्टी घेतली आहे. हाय करा ना.
Hi guys. Thank you for 10K subscriber.
So हे बघा, आम्ही गाडीमध्ये नवीन छान असं बसवलेलं आहे आणि हे ना बऱ्याच दिवसापासून घेतलं होतं, तर ते लावायचं कधीच राहून गेलेलं आणि ते प्रिन्सेसने घेऊन तोडून पण टाकलेलं. तर आता त्यांनी त्या दिवशी ते बसवलं फायनली घेतल्यासारखं आणि छान पण वाटते बघायला मस्त ते आणि मी. हो ना?
हो.
जोरात बोल ना.
Hello guys.
हा, आणि पुढे बोल.
Thank you.
थांब ना, थांब ना, ती काय बोलते बघ ना. तू बोल ना, तू बोल ना काहीतरी काहीतरी.
नाव सांगायचं बोलायचं नाही शिकव.
काय काय? मला काही समजलंच नाही. काय बोल ना. किती लाजते. कुठे चालली आहे तू?
मोठ्या बेबीला बघायला.
मोठ्या बेबीला बघायला?
हा.
अच्छा, ठीक आहे. आज यांनी सुट्टी घेतली होती आणि अनफॉर्च्युनेटली आपले 10K पण कंप्लीट झालेले आहेत. तर thank you तुम्हा सगळ्यांना. आणि संध्याकाळ झालेली आहे, 4 वाजले. तर हे म्हणतात की चल कुठेतरी जाऊन येऊया, असंच फिरून येऊया. तर म्हटलं चला, कंटाळा आलेला फार, पण म्हटलं चला जाऊन येऊया. आम्हाला दोघांना पण खूप फिरण्याची हौस होती, पण प्रिन्सेस झाल्यामुळे हे फिरणं खूप कमी झालेलं आहे ना?
हो.
फिरायला पाहिजे, फिरायला, झोपायचं सोडून. चल घरी जाऊया.
नको.
असू दे ना.
नाही.
एवढं काय फिरायचंय, आपण घरी जाऊ आणि झोपूया ना दोघी जणी मस्त. मेहंदी दाखव तुझी सगळ्यांना, दाखव ना मेहंदी, दाखव ना. वा, गेली पण आता है ना, जात चालली आहे ना. <laughs> सो इथे हे केक घ्यायला गेले, तर केक घेत आहेत आणि हा कशी ना हंबा ओरडते, कशी ओरडते, कशी ओरडते.
हा.
सो आम्ही चाललेलो आहोत डॅमवर आणि हा आमच्या इथला व्ह्यू बघा डॅमवर जाण्याचा. तर इथून असं जातात डॅमवर आणि जवळच आहे आमच्या इथून आणि आम्ही भिवपुरीमध्येच राहतो. सो हे बघा बोला ना इथला.
हो,
पहिला आपण आलेलो तेव्हा खूप असे म्हणजे खराब खड्डे वगैरे होते.
खराब खड्डे होते.
आता रस्ता बनवलाय. कचरा बघा लोकांनी कसा इकडेच टाकला रस्त्यावर, खराब वाटतंय ना. थार आहे बाई अपने पास. कसले घाबरलेले ताई आणि मी तेव्हा. इथून रस्ता खराब आहे डॅमला जातपर्यंत.
अभी ऑफ रोडिंग चालू हो रहा है.
हा, हा.
थार का मजा लो अभी.
सो तिकडे बघा एक्सप्रेस चालली आहे, दिसत असेल की नसेल माहिती नाही. माय गॉड, भीती वाटते. काय
मला भीती नाही वाटत.
नाही वाटत भीती?
हा.
का ग?
ही प्रिन्सेस आहे.
तो गाईज बघा खाली सगळे फार्म हाऊस वगैरे आहेत छान आणि आपण आलोय तसं वरती. गाडीत बसल्यामुळे मला व्यवस्थित कॅमेरा पकडून असं दाखवता येत नाही. बघा किती छान वाटतंय बघायला.
वा, बीबी का बीबी आहे, चला बीबी बघायला.
चला मोठा बीबी बघाय.
इथे इथे
सो बघा इकडे छान असे फार्म हाऊस आहे. तिथे एक आहे आणि इथे एक छोटासा आहे आणि परत इथे एक आहे.
असेल ना मामा इथे.
बघू दे कुठे जाऊया आपण आतमध्ये.
मम्मा ओय ओय, इथे रस्ता आहे मोठा
बंद आहे हो, कोणीच नाही दिसत आहे. आ
अरे आज हे
बीबी.
सो आपण आपली गाडी आता इथे पार्क केलेली आहे आणि इकडे चाललो आहे.
7-12 7-12 300 7-12
सातबारा आहे इथे ना.
तिचं
सातबारा आहे ना गाडीचा आपल्या.
इथे बघून बोल ना.
इथे सातबारा आहे ना.
कॅमेऱ्यात बघ.
सो हा आहे आमच्या इथला मोठासा भिवपुरी डॅम. तर इकडे आलोय आम्ही आणि यांना इथे आवडतं, यांना आमच्या ह्यांना आवडतं, तर आम्ही इकडे आलो. आणि प्रिन्सेसला विचारा तर ती सांगेल तुम्हाला कुठे आलं, कुठे आलंय सांग पिल्लू.
आपण बीबीला आलोय, मोठा बीबीला.
<laughs>
हे बघ इथे बोट आहे.
शांतता आहे, कोणच नाही.
हे बघ इथे बोट आहे.
तुम्ही तिला बोट पण माहिती आहे, इथे बोट आहे म्हणते.
हा हा हा, कुठे आहे बोट?
इथे.
ते बोट आहे ना तिथे.
हा.
ते बोट आहे ना. इथे बोट आहे.
जायचं का बीबीला
सो हे बघा, हे जे समोर दिसतंय ना ते सगळं माथेरान डोंगर आहे आणि तिकडे एक 7 स्टार फार्म हाऊस पण आहे. सो आम्ही आलो इकडे आता.
काय काय
भीती वाटायची गरज काय बीबीची?
भीती वाटायची गरज नाहीये बीबीची.
हा मग काय मग
बोलते इतकी का तू?
भीती वाटायची गरज काय?
हा बघू परत बोल, काय बोलते?
भीती वाटायची गरज काय ते?
हो गरज नाहीये का भीती वाटायची?
नाही, भीती वाटायची भीती आहे जल्दी.
<laughs>
फार्मर तिथून रस्ता वाटतो
ते खाली तुम्ही 2 रस्ते दाखवले ना, तो रस्ता असेल बहुतेक.
दोन नाही, तो आपल्या इथून डायरेक्ट. हा
बोला.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरेच असाल. आज गणपती विसर्जन आहे आणि मी सुट्टी घेतलेली आहे आणि लकीली आज Sonali आणि प्रिन्सेस चॅनलचा 10K subscriber पूर्ण झालेले आहेत.
10,000.
तुम्हा सर्वांच्या यूट्यूब फॅमिलीचे मी मनापासून आभार मानतो. आणि आज हिला सरप्राईज म्हणून आमच्याकडे लोकेशन आहे डॅमचं, तिकडे मी तिला घेऊन आलेलो आहे.
हे बघा.
खूप छान असं लोकेशन आहे. तुम्ही कधी कर्जतमध्ये आलात तर या लोकेशनला नक्की भेट द्या, अवश्य तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हिला अचानक मी सरप्राईज दिलेला आहे आणि केक घेऊन आलेलो आहे मी 10K सबस्क्रायबरचा. तर तुम्ही पण आमच्यासोबत जॉईन व्हा आणि त्याच्यानंतर सेलिब्रेशन कसं झालं हे नक्की सांगा. इथेच राहू दे का?
हा, राहू दे इथेच, नाही तर इथे ठेवा.
तर प्रिन्सेसला वाटतं तिचा बर्थडे आहे आणि ती बोलते मला दाखव करून.
<laughs>
बाबा इथे उभे राहा, सर्व उभे राहा. गाईजला हाय कर. इकडे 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 मम्मा इकडे हाय कर गाईजला. हाय गाईज बोल.
Hi guys.
तू नाही बोलणार thank you म्हणून?
Thank you बोल सगळ्यांना, आपल्या यूट्यूब फॅमिलीला thank you बोल.
Thank you.
YouTube family.
हे बघ.
वा बघू केक.
बोल गाईज, केक बघा कसा आहे.
वा किती छान केक आहे. विचार गाईजला कसं केक आहे,
कसं केक आहे?
इकडे बघून विचारायचं.
कसं केक आहे?
तुला आवडलं का?
Thank you guys,
Thank you guys.
तुला आवडलं का?
join us.
<laughs> Congratulations and celebration, congratulations and celebration.
चला या तुम्ही. Congratulation and celebration, celebration and celebration. Thank you guys for 10K Sonali and princess चॅनलसाठी
Yes, thank you, thank you so much. तू बोल ना thank you.
thank you कर.
Thank you so much.
<laughs> या तुम्ही.
<laughs>
Thank you, तुम्ही पण मला सपोर्ट करताय त्याबद्दल. <laughs> अरे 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 इकडे इकडे बघा, घाई बघा.
अरे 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 प्रिन्सेस पडली.
तिला माहिती नाही अशा गोष्टी आम्ही खायला देत नाही, त्याच्यामुळे तिला अशी घाई असते की किती मी पटापट खाऊ आणि किती नाही, कारण हे उचलूनच ठेवतील आणि मला देणारच नाही. हे असं सगळं चालू असतं. किती ग छान बाळ ते.
Thank you.
<laughs> तर ही बघा ट्रेन चालली आहे आणि मी आहे ना झूम करून व्हिडिओ घेतली आहे. ही ट्रेन जाईल आता भिवपुरी स्टेशनला आणि हे खाली आहे ना हे वडवली गाव आहे. सो आम्ही आता रिटर्न चाललेलो आहोत घरी, कारण की दादांचे गणपती चालले आज आणि ह्यांना विसर्जनासाठी जायचं आहे. सो निघालो आम्ही लगेचच. चला, ब्लॉग कंटिन्यू करा.